मंडळी, तुम्हाला पण तुमच्या कुटुंबासोबत मनसोक्त शॉपिंगचा आनंद घ्यायचा असेल तर ठाण्यात भरलेलं श्री सखी एक्झिबिशन तुम्ही अजिबातच मिस करू नका. नमस्कार, Thane Live मध्ये मी वेदिका तुम्हा सर्वांचं स्वागत करते. ठाण्यात सुरू आहे युनिव्हर्सल ट्रेड एक्सपो आयोजित श्री सखी एक्झिबिशन. हे एक्झिबिशन आजपासून सुरू झालं असून आठ फेब्रुवारी पर्यंत ठाणेकरांच्या सेवेत असणार आहे. आपण पाहू शकतो आजपासून एक्झिबिशन सुरू झालं आहे आणि या एक्झिबिशनमध्ये ठाणेकरांना काय काय पाहायला मिळणार आहे याची झलक पाहणार आहोत. आपण सध्या आहोत टीएमसी मैदान ऋतू ऋतू टॉवर समोरील ब्रह्मांड या शेजारी. आपण पाहिलं तर हे एक्झिबिशन आजपासून सुरू झालेलं आहे आणि भव्य दिव्य स्टॉल्स आपल्याला पाहायला मिळतात. विविध स्टॉल्सचा खजिना आपल्याला पाहायला मिळतोय. पहिला जो आकर्षक स्टॉल आहे तो म्हणजे रांगोळीचा आणि पाहू शकतो सुंदर सुंदर स्टॉलचं कलेक्शन आहे. मॅडम, काय सांगाल, आजपासून एक्झिबिशन सुरू झालेलं आहे, रांगोळीचा स्टॉल आहे, काय माहिती द्याल?
अ, आपल्याकडे आपल्याकडे वेगवेगळ्या प्र- प्रकारचे इनोव्हेटिव्ह रांगोळ्या आहेत. त्याच्यामध्ये तुम्हाला रेडी टू यूज जस्ट घेऊन तुम्हाला दरवाजात ठेवून द्यायच्या आहेत. आपल्याकडे स्पेशालिटी आहे ही अशी पाडव्याची, गुढीपाडवा आपण ची रांगोळी आणलेली आहे. ही अकरा इंचाची आहे आपल्याकडे. त्यानंतर तुम्हाला साईड बॉर्डर्स अशा वेगवेगळ्या नवीन मिळतील प्रकारच्या, पूर्णपणे नथ आहे इकडे. त्यानंतर महाशिवरात्र आहे, त्याच्या महाशिवरात्रीसाठी आपण शंकराची पिंड आणलेली आहे इकडे अशी. त्यानंतर चैत्रांगण सुरू झालं की चैत्रांगणच्या वेळेला आपल्याला हे अ, चैत्र महिना सुरू की चैत्रांगण लागतं, तर हे आपण असं चैत्रांगण सेपरेटमध्ये आणलंय. तुम्हाला जॉईंटमध्ये पण तुम्ही असं कलर बेस घेऊ शकता. त्याचबरोबर व्हरायटीज ऑफ पावलांची आपण सोन पावलांची, गौरीची पावलांची फुले आणलेली आहेत. त्यानंतर आपल्याकडे पट्ट्या आहेत नेव्याच्यामध्ये नावांच्या. त्यानंतर आपल्याकडे पॉलिमर प्लास्टिकच्या अशा व्हरायटीज आपल्याकडे प्रोडक्ट्स आहेत. त्यानंतर आता आपण काही नवीन फेल्ट फॅब्रिकमध्ये कपडे अ, रांगोळ्या आणलेल्या आहेत. ते असे सगळ्या व्हरायटीज आपल्याकडे प्रोडक्ट्स आहेत. आपला स्टॉल नंबर आहे तीन आणि चार. ब्रँडचं नाव आहे जोशी क्रिएशन्स.
नक्कीच नक्कीच आपण पाहू शकतो येत्या सणासुदीसाठी आपल्याला सुंदर असं कलेक्शन पाहायला मिळतंय. पहिलाच आकर्षक स्टॉल होता तो म्हणजे रांगोळीचा. त्यासोबतच या ठिकाणी आपण पाहिलं तर विविध परफ्यूम परफ्युम्स असू द्या, साड्या असू द्या, ड्रेसेस असू द्या, अगदी लहानांपासून मोठ्यांपर्यंत सगळ्यांसाठीच हे एक्झिबिशन सुरू आहे आणि प्रत्येक स्टॉलवर आपल्याला वेगवेगळ्या गोष्टी पाहायला मिळतात. ठाणेकरांनी मोठ्या प्रमाणात गर्दी केलेली पाहायला मिळते. आपण पाहिलं तर या ठिकाणी उपयुक्त असा आपण पाहू शकतो भांड्यांचा स्टॉल, म्हणजे स्वयंपाकघरातील लागणाऱ्या वस्तू देखील तुम्हाला इथे मिळत आहेत आणि त्या देखील एकदम परवडणाऱ्या दरात. अगदी ज्वेलरी असू द्या, ड्रेसेस असू द्या, क्रॉप टॉप असू द्या, या सगळ्याचंच कलेक्शन आपल्याला मिळणार आहे. मॅडम, काय सांगाल, आपल्या स्टॉलचं नाव काय आणि काय काय व्हरायटी आहेत?
अं, माझ्या स्टॉलचं नाव आहे अंबिका कलेक्शन. माझ्याकडे पूर्ण नाईटीचं कलेक्शन आहे. नाईटी प्लस तुम्हाला वन पीस भेटतील, सूट भेटतील, short pant, capri, full pant.
नक्कीच आपण पाहू शकतो विविध या ठिकाणी आपल्याला व्हरायटीज पाहायला मिळणार आहेत. आजपासून एक्झिबिशन सुरू झालं असून पाच, सहा आणि सात, आठ आठ तारखेपर्यंत, फेब्रुवारीच्या आठ तारखेपर्यंत हे एक्झिबिशन आपल्याला सुरू असलेलं पाहायला मिळते. वेगवेगळ्या प्रकारचे स्टॉल्स आहेत, त्यासोबतच अगदी लहानांपासून मोठ्यांपर्यंत सगळ्याच गोष्टी या ठिकाणी मिळतात. आपण पाहू शकतो या ठिकाणी सुका खाऊ देखील पाहायला मिळतोय. मॅडम, काय सांगाल आपल्या स्टॉलबद्दल? युनिक स्टॉल घेऊन आला आहात.
हो, आपल्याकडे ऑर्गॅनिक सगळे ड्रायफ्रुट्स आहेत आणि मेन म्हणजे बाहेरच्या पेक्षा कमी रेट्समध्ये आहेत, होलसेल रेट्समध्ये आहेत. आपल्याकडे ऑर्गॅनिक ड्रायफ्रुट्स आहेत, त्यामध्ये आहे काळे मनुके आहेत, बेदाणे आहेत, वॉलनट्स आहेत, चिली वॉलनट्स, आल्मंड्स आहेत, मालवणचा काजू आहे, इराणी पिस्ता आहे, जर्दाळू आहेत, वेगवेगळ्या प्रकारचे खजूर आहेत, अफगाणी अंजीर आहे आणि आपली फ्री होम डिलिव्हरी आहे. तुम्ही nine five nine four one eight triple zero फोरवर call केला तर तुम्हाला किंवा व्हॉट्सअप केला तर फ्री होम डिलिव्हरी आहे तुम्हाला ठाण्यामध्ये कुठेही, बॉम्बे. चालेल, thank you.
नक्कीच आपण पाहू शकतो विविध प्रकारचे स्टॉल्स पाहायला मिळतात. आकर्षक असा आगळा वेगळा स्टॉल पाहायला मिळतो. मॅडम, काय सांगाल, आजपासून एक्झिबिशन सुरू झालेलं आहे, तुमचा स्टॉल अनोखा दिसतोय, काय माहिती द्याल?
अ, मी टॅरो कार्ड रीडर आहे आणि आपल्याकडे सगळे नॅचरल स्टोनचे प्रोडक्ट्स आहेत. आम्ही लोकांना गाईड करतो त्यांच्या लाईफमधल्या सगळ्या प्रॉब्लेम्ससाठी आणि त्याचे आम्ही सोल्युशन्स पण देतो. जसे घरामध्ये लावण्यासाठी सेवन चक्राचं ट्री आहे, जे वास्तुदोष हे करतं, घरामध्ये पॉझिटिव्हिटी देतं. तसंच वेगवेगळे आपल्याकडे ब्रेसलेट्स वगैरे पण आहेत मनी अट्रॅक्शनसाठी, इव्हिल आयपासून प्रोटेक्शनसाठी. घरामध्ये ठेवण्यासाठी लक्ष्मी पिरामिड वगैरे आहे आपल्याकडे. पायराईटची फ्रेम आहे आपल्याकडे, जी सध्या ॲस्ट्रोटॉकपासून सगळीकडे जास्त फेमस आहे. तशा बऱ्याच गोष्टी आहेत आपल्याकडे. सो लोकांनी यावं आणि सगळ्याचा आस्वाद घ्यावा. आम्ही सगळे सज्ज आहोत हेल्पसाठी, तर सगळ्यांनी यावं श्रीसखीच्या एक्झिबिशन्सला. आम्ही वाट बघतोय. Thank you.
नक्कीच खूप खूप धन्यवाद मॅडम. आपण पाहू शकतो वेगवेगळ्या प्रकारचे स्टॉल्स पाहायला मिळतात आणि महिलांचा आकर्षक असा स्टॉल म्हणजे साड्यांचं कलेक्शन. मॅडम, काय सांगाल, विविध स्टॉल्स पाहायला मिळतात तुमच्याकडे साडी?
हा नुसत्या साड्या नाही आहेत, माझ्याकडे प्री स्टिच साड्या आहेत. या शिवून तयार साड्या आहेत.
नक्कीच आपण पाहू शकतो फक्त साड्या नाही तर प्रीस्टिच साड्या आहेत. मॅडमने जसं सांगितलं आणि अधिक माहिती जाणून घेणार आहोत.
कॉटनच्या डिझायनर अशा प्री स्टिच साड्या आहेत. दोन मिनिटात नेसून होते अशी ही साडी आहे. बाकी आपल्याकडे गुढीपाडव्यासाठी स्पेशल गुढीची वस्त्र आहेत. ती सिल्क, कॉटन सगळ्यात अवेलेबल आहेत.
आपण मॅडम कस्टमाइज पण करून देतो का?
कस्टमाइज आम्ही करून देतो तुमच्या मापाप्रमाणे, म्हणून त्या साड्या पण विकायला आहेत. साडी घ्या आणि कस्टमाइज करून घ्या तुमच्या मापाची.
ग्राहकांचा कसा प्रतिसाद मिळतोय आणि आता चार दिवस हे एक्झिबिशन असणार आहे, तर ठाणेकरांना काय सांगाल?
ठाणेकरांनी सगळ्यांनी जरूर व्हिजिट करा. ग्राहकांचा प्रतिसाद पण अतिशय सुंदर आहे आणि जास्तीत जास्त लोकांनी व्हिजिट करा अशीच माझी अपेक्षा आहे.
नक्कीच आपण पाहू शकतो येणाऱ्या सण समारंभासाठी या ठिकाणी तुम्हाला रेडी टू यूज असं रेडीमेड साड्यांचं कलेक्शन आहे. त्यासोबतच पूजेचं साहित्य देखील आपल्याला पाहायला मिळते, काही गिफ्टिंग मटेरियल देखील आहे. मॅडम, काय सांगाल, सुंदर असा स्टॉल पाहायला मिळतोय, ग्राहकांचा कसा प्रतिसाद आहे?
ग्रा आजच आमची ग्राहकपेठ चालू झाली आहे, त्यामुळे फर्स्ट डे असल्यामुळे आत्ता ग्राहक यायला चालू झाले आहेत. माझ्याकडे हँडक्राफ्टेड आणि हँडमेड सगळ्या गोष्टी आहेत. तोरणं आहेत, फ्रेम्स आहेत, फ्रीज मॅग्नेट्स आहेत, परत लहान मुलांसाठीचे टॉईज आहेत, कृष्णाची वस्त्र आहेत, या मोटिवेशनल फ्रेम्स आहेत, ट्रॅडिशनल आयटम्स आहेत सगळे. आणि आज फर्स्ट डे असल्यामुळे मी बऱ्याच ह्याच्यामध्ये कमीत कमी आमच्याकडे हा मॅग्नेट हा आयटम आहे की ते सगळे घेऊ शकतील असं आहे.
आणि आपल्या स्टॉलवर म्हणजे कस्टमायझेशन पण अवेलेबल आहे का?
हो, कस्टमायझेशन अवेलेबल आहे.
तर
आपण असं कस्टमाइज फ्रेम करतो. रेझिन आर्टमध्ये पण आहे. स्वामी समर्थांचा फ्रेम आहे, सरस्वती यंत्र आहे, आसनं आहेत आपल्याकडे चौरंगाची, सगळे हँडमेड आहे.
आपल्या ठाणेकरांना काय सांगाल, आजपासूनच एक्झिबिशन सुरू झालंय?
आजपासून एक्झिबिशन आहे, चार दिवस आहे, संडे लास्ट डे आहे. तर तुम्ही प्लीज या आणि सगळ्यांच्या आमच्या स्टॉलला व्हिजिट करा. आमचा स्टॉल नंबर आहे थर्टी टू. प्लीज नक्की व्हिजिट करा. Thank you.
नक्कीच खूप खूप धन्यवाद मॅडम. आपण पाहू शकतो विविध प्रकारचे स्टॉल्स पाहायला मिळत आहेत. आपण पाहिलं तर या ठिकाणी विविध प्रकारचे स्टॉल्स आहेत आणि प्रत्येक स्टॉलवर तुम्हाला वेगवेगळ्या गोष्टी पाहायला मिळतात. आजपासून एक्झिबिशन सुरू झालं असून आपण पाहिलं तर ग्राहक वर्गाची देखील मोठी गर्दी पाहायला मिळते. या ठिकाणी आपण पाहू शकतो कोकणातील सावंतवाडी ही जी लाकडी खेळणी आहे ती पाहायला मिळते. सर काय सांगाल, नेहमीच आपण नेहमीच आपण या स्टॉलची माहिती घेत असतो.
काय वाटतं काय वाटतं हो, आमचं हो कायमच असतं आमचं.
हो, आणि ठाणेकरांसाठी तुम्ही नेहमीच नवनवीन गोष्टी घेऊन येता.
हो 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 नवीन नवीन वस्तू आहेत. हे बघा, हे आपल्याकडे टेबल वेळे आहेत, बुक स्टँड आहेत, चॉपिंग बोर्ड आहेत, नंतर हे पोलपाट आहेत शीसमच्या लाकडाचे आहेत, वन पीस मध्ये येणार. नंतर हे खवणी आहेत, प्लॅटफॉर्म विळे आहे, लहान मुलांच्या गाड्या आहेत, नीमचे कंगवे आहेत, मसाजर आहेत. नंतर हे अगरबत्ती स्टँड आहेत, धूपबत्तीचं स्टँड आहेत. नंतर हे लहान मुलांची खेळणी आहेत, हे भातुकले आहे, हे चष्मा स्टँड आहे. बाकीचं हे पिगी बँक आहेत, मसाल्याचे डब्बे आहेत, ज्वेलरी बॉक्स आहेत आणि वेगवेगळ्या प्रकारचे.
श्री सखी सोबत तुम्ही नेहमी जोडले गेलेले असता आणि ग्राहकांचा कसा प्रतिसाद आहे, ग्राहकांचा कसा प्रतिसाद मिळतोय तुम्हाला?
हो हो कायमस्वरूपी आमचं असतं. हो हो, आज तर पहिला दिवस आहे, तरी सुद्धा ग्राहक आमच्याकडे कायमस्वरूपी येतात आणि ते बघूनच येतात आणि तुमचा व्हिडिओ पाहून तर भरपूर जण येतात.
नक्कीच सर, खूप धन्यवाद. आपण पाहू शकतो या लाईव्हच्या माध्यमातून हे एक्झिबिशन आपण पाहतोय आणि अगदी लहानांपासून मोठ्यांपर्यंत सगळेजण या ठिकाणी शॉपिंगचा आनंद घेण्यासाठी आलेले पाहायला मिळतात. अगदी नावाप्रमाणे श्री सखी म्हणजेच अगदी लहान मुलांपासून ते मोठ्यांपर्यंत सगळेच जण या ठिकाणी शॉपिंगसाठी आलेले पाहायला मिळतात. आजपासून एक्झिबिशन सुरू झालं असून आठ तारखेपर्यंत म्हणजेच आठ फेब्रुवारीपर्यंत हे ठाण्यामध्ये असणार आहे. आपण सध्या ठाण्यातील टी एम सी मैदान ब्रह्मांड येथील ऋतू टॉवर समोर आहोत आणि आपण पाहू शकतो जवळपास ऐंशीहून अधिक या ठिकाणी आपल्याला स्टॉल्स पाहायला मिळतात. प्रत्येक स्टॉल हा आगळा वेगळा आहे आणि प्रत्येक स्टॉलवर आपल्याला नवनवीन गोष्टी पाहायला मिळतात. जसं की आता घरामध्ये लागणारे बेडशीट्स असू द्यात, कुशन कव्हर असू द्यात, त्यासोबतच अगदी हॉलपासून ते बेडरूमपर्यंत ते अगदी स्वयंपाकघरातील वस्तू देखील आपल्याला एकाच ठिकाणी मिळतात, तेही परवडणाऱ्या दरामध्ये. आपण पाहू शकतो येणाऱ्या सण समारंभासाठी या ठिकाणी पारंपरिक साड्यांचं कलेक्शन आहे, त्यासोबतच ज्वेलरी कलेक्शन आहे, सुका खाऊ आहे, पॅक फूड आहे आणि त्यासोबतच रांगोळी असू द्यात किंवा इतर इतर काही गोष्टी असू द्यात, ह्या सगळ्यांचंच कलेक्शन आपल्याला पाहायला मिळते आणि ग्राहक वर्गाचा देखील उत्तम प्रतिसाद पाहायला मिळतो. मॅडम काय सांगाल, येत्या सण समारंभासाठी सुंदर सुंदर गोष्टी तुमच्याकडे पाहायला मिळतात, तर काय सांगाल?
हो, हँडमेड आहे सगळ्या वस्तू, खूप छान आहेत आणि तुम्ही व्हिजिट करू शकता. अशा आहेत म्हणजे सगळ्या आता लग्न सराईसाठी वगैरे तुम्ही वापरू शकता अशा.
म्हणजे तुम्ही दाखवू शकता किती सुंदर केलंय खरंच.
हो, हे खूप आहेत, हे बघा.
हे तुम्ही कस्टमाइज केले आणि ग्राहकांच्या डिमांडनुसार
हा, दे देऊ शकता देऊ शकतो असे वेगवेगळे. आणि त्यामध्ये हे मराठी कॅलेंडर वगैरे पण आहे. तुम्ही व्हिजिट करा, तुम्हाला खूप काही नवीन गोष्टी बघायला वगैरे मिळतील. Thank you.
नक्कीच आपण पाहू शकतो येत्या लग्न सराईसाठी, त्यासोबतच सण समारंभासाठी यामध्ये तुम्हाला खूप सारे वेगवेगळे प्रोडक्ट पाहायला मिळणार आहेत. आपल्यासोबत अमित सर आहेत. सर, काय सांगाल, ग्राहकांचा उत्तम असा प्रतिसाद आहेच, श्री सखी पुन्हा एकदा ठाणेकरांसाठी घेऊन आले आहेत नवनवीन गोष्टींचा खजिना, काय सांगाल?
नमस्कार, मी अमित गोडबोले, श्री सखी प्रदर्शनाचा आयोजक. आपण पहिल्यांदाच ब्रह्मांडमध्ये म्हणजे हिरानंदानीच्या हिरानंदानी इस्टेटच्या जवळचं जे टीएमसी ग्राउंड आहे ऋतू टॉवरच्या समोर, त्या ग्राउंडवरती पहिल्यांदाच आपण इथे श्रीसखी प्रदर्शन भरवलेलं आहे. आणि जेव्हापासून आम्ही ही बांधकामाची वगैरे इथे सुरुवात केली आहे तेव्हापासून ग्राहकांचा उत्साह आम्ही पाहिलेला आहे की प्रदर्शन कधी लागतंय, प्रदर्शनामध्ये काय काय असणार आहे आणि हे तुमचं पहिल्यांदाच असणार आहे का, असा सगळ्या बाजूने म्हणजे ग्राहकांचा भडीमार चालू होता. व पाच सहा सात आठ आपण चार दिवसांचं प्रदर्शन आपल्या ब्रह्मांडमध्ये आपण भरवलेलं आहे. तर माझं हिरानंदानी इस्टेट ब्रह्मांडमधले जेवढे राहणारे रहिवासी आहेत त्या सगळ्यांना मी मी अपील करेन, तुम्ही नेहमी ठाण्यामध्ये आम्हाला प्रतिसाद दिलेला आहे चांगला, तर या ठिकाणीही सुद्धा तुम्ही सगळ्यांनी बाहेर पडून ह्या इथे जवळपास सत्तर स्टॉल आपण तुमच्याकडे इथे बसवलेले आहेत. वेगवेगळे प्रोडक्ट्स तुम्हाला पाहायला मिळतील. अतिशय लांबून काही जण इथे आलेले आहेत, त्यांचे प्रोडक्ट्स युनिक आहेत, तेही तुम्हाला इथे बघायला मिळणार आहेत. त्यामुळे तुम्ही सगळ्यांनी बाहेर पडा आणि आपल्या ह्या श्रीसखी प्रदर्शनाला जे पाच सहा सात आठ टीएमसी ग्राउंड ऋतू टॉवरच्या समोर जे आणि दुपारी चालू होणार आहे आपलं प्रदर्शन तीन ते रात्री नऊ दहा वाजेपर्यंत अशा तऱ्हेने हे असणार आहे. त्यामुळे आपल्याकडे होम डेकॉरपासनं प्रीमिक्स प्रोडक्ट्स म्हणजे हेल्थ म्हणजे आपल्याकडे हा जो क्लास आहे त्या सगळ्यांना थोडे हेल्थ कॉन्शियस सगळेजण आहेत, त्यामुळे अशा तऱ्हेने काही प्रोडक्ट्स तुम्हाला युनिक इकडे पाहायला मिळू शकतात. बेडशीट्स तर आहेत, होम डेकॉर्स प्रोडक्ट्स आहेत, आपल्याकडे ड्रायफ्रुट्स आयटम खूप चांगले आहेत, मुखवासचे स्टॉल आहेत. म्हणजे थोडक्यात किचनपासनं आपल्या बेडरूमपर्यंत ज्या काही गोष्टी आपल्याला आवश्यक असतात त्या अतिशय रिझनेबल रेटमध्ये आणि चांगल्या म्हणजे क्वालिटीमध्ये तुम्हाला आपण इथे उपलब्ध करून दिलेलं आहे. त्यामुळे माझा अपील आहे तुम्हाला की सगळ्यांनी बाहेर पडा आणि या प्रदर्शनाला नक्की भेट द्या.
तर नक्कीच खूप खूप धन्यवाद तुम्ही दिलेल्या माहितीबद्दल. तर नक्कीच आपण सध्या श्री सखी एक्झिबिशनमध्ये आहोत आणि सरांनी माहिती दिल्याप्रमाणे नक्कीच या ठिकाणी आवर्जून भेट द्या. आपण पाहू शकतो ग्राहक वर्गाची देखील मोठ्या प्रमाणात आपल्याला गर्दी पाहायला मिळते आणि हे दुपारी तीन वाजल्यापासून हे एक्झिबिशन सुरू झालं असून रात्री दहा वाजेपर्यंत असणार आहे. तर आपण पाहू शकतो वेगवेगळ्या प्रकारचे आपल्याला प्रत्येक स्टॉलवर युनिक आणि युजफुल वस्तू पाहायला मिळते, तेही अगदी परवडणाऱ्या दरामध्ये. मग ते मसाले असू द्या, ज्वेलरी असू द्या किंवा ड्रेसेस असू द्या, त्या सगळ्यांचं कलेक्शन आपल्याला पाहायला मिळतंय. सर, काय सांगाल, तुमच्याकडे वेगवेगळ्या प्रकारचं मसाल्यांचं उत्पादन पाहायला मिळतंय, काय माहिती द्याल?
आपल्याकडे बघा मालवणी मसाला आहे, कोकणी मसाला आहे, कांदा लसूण मसाला आहे, गोडा मसाला आहे, चहा मसाला आहे. तसेच तुम्हाला हे पन्नास ग्रामचे मसाले पण पाहायला भेटतील. मालवणी मसाला आहे, हे पन्नास ग्राम पन्नास रुपये, पाव किलो दोनशे वीस. कोकणी मसाला दोनशे रुपये आहे, मालवणी मसाला एकशे ऐंशी आहे, गोडा मसाला वन सेवन्टी फायला आहे. तसेच तुम्ही पिठं बघू शकता.
मालवणी वडापीठ आहे, घावणपीठ आहे, आंबोली पीठ आहे, मोदक पीठ आहे, थालीपीठ आहे, कुळीथ पीठ आहे.
नक्कीच आपण पाहू शकतो या एक्झिबिशनमध्ये अगदी स्वयंपाकघरातील वस्तूपासून ते डेली वेअरसाठी लागणाऱ्या ज्या काही वस्तू आहेत त्या आपल्याला या एक्झिबिशनमध्ये पाहायला मिळतात आणि ठाणेकरांनी देखील मोठ्या प्रमाणात गर्दी केलेली आहे. आपण पाहिलं की सत्तरहून अधिक या ठिकाणी स्टॉल्स आहेत, मग ते लेडीज वेअरसाठी असू द्या, जेंट्स वेअरसाठी असू द्या, त्यासोबतच स्वयंपाकघरातील लागणाऱ्या वस्तू देखील असू द्या, अशा जवळपास आपल्याला सत्तरहून अधिक स्टॉल्स पाहायला मिळतात. आणि तुम्ही देखील शॉपिंगच्या विचारात असाल, तेही परवडणाऱ्या दरामध्ये तुम्हाला शॉपिंग करायची असेल तर नक्कीच ठाण्यात भरलेलं श्री सखी एक्झिबिशन तुमच्यासाठी उत्तम असा पर्याय आहे. आपण या लाईव्हच्या माध्यमातून पाहतोय सुंदर सुंदर वेगवेगळे स्टॉल्स पाहायला मिळतात, ठाणेकरांनी गर्दी केलेली आहे. तर तुम्हाला पण शॉपिंग करायची असेल तर नक्कीच या ठिकाणी व्हिजिट करा आणि मनसोक्त शॉपिंगचा आनंद घ्या. जे आहे एक्झिबिशन लोकेटेड आहे ते म्हणजे ठाण्यातील ब्रह्मांड येथील ऋतू टॉवर समोर. आणि आपण पाहिलं तर वेगवेगळ्या प्रकारचे स्टॉल्स आहेत. आजपासून एक्झिबिशन सुरू झालं असून आठ फेब्रुवारीपर्यंत हे ठाणेकरांच्या सेवेत असणार आहे. आपण या लाईव्हच्या माध्यमातून या संपूर्ण एक्झिबिशनची झलक पाहिली. तुम्हाला देखील परवडणाऱ्या दरामध्ये शॉपिंग करायची असेल तर नक्कीच आपण या ठिकाणी आजच भेट द्या.